देशवासियांच्या भावनेसोबत खेळणाऱ्या सरकारचा. माझा देश माझं कुंकू ठाकरे गटाने मोदी सरकारवर फटकेबाजी सुरू केली. आज अबुधाबीमध्ये आशिया कप भारत पाकिस्तान सामना होणार आहे. मात्र आजच्या सामन्याला अनेक स्तरातून विरोध होताना दिसतोय. आज पुण्यात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने माझा देश माझं कुंकू हे मोदी सरकार विरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोदी सरकारला पहलगाम हल्ल्याचा विसर पडला असून ते फक्त पैशासाठी हा सामना खेळवत आहे असा आरोप ठाकरे गटाच्या महिलांकडून करण्यात आलाय. या आंदोलनावेळी महिलांनी एकमेकींना कुंकू लावून कोणीही हा भारत पाकिस्तान सामना पाहू नये असं आवाहन केलंय.
भारत पाकिस्तानचा आशिया कपचा जो सामना आहे तो आज अबुधाबीमध्ये सामना होणार आहे. मात्र यालाच कुठेतरी पहलगाम हल्ल्यानंतर आता यालाच कुठेतरी विरोध केला जातोय. आज पुण्यातील लाल महाल चौकामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून माझा देश माझं कुंकू म्हणत आंदोलन करण्यात आलेलं आहे. तीव्र आंदोलन करतायत. नेमकं काय त्यांची भूमिका आहे आपण जाणून घेणार आहोत. काय या ठिकाणी आंदोलन करताय, नेमकी काय मागणी आणि भूमिका काय?
जर मोदी सरकार नेहमी म्हणतो की मेरा राष्ट्र प्रथम, तर आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या दिवसात असं दिसतं की राष्ट्र प्रथम नसताना क्रि-, क्रिकेट प्रथम आहे. जर तुम्ही पहलगाममध्ये जर बघितलं, जर भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये भारतातले कमीत कमी सत्तावीस जणांचे सिंदूर उजळले. तर तुम्ही त्याच्या वेळेला म्हटले होते की नाही, इथं माझ्या महिला प्रथम आहेत, माझ्या महिलांचं कुंकू प्रथम आहे. मग आज काय झालं? आज मग ते प्रथम स्थान नाहीये का? आज मग तुम्ही ते क्रिकेट सामने कशाच्या जोरावर भरवले? ह्याच्यामधनं तुमचा फायदा किती, ह्याच्यात तुमचं राजकारण किती आहे, ह्याच्यामधनं सगळं दिसून येतोय की ह्या भा-, केंद्र सरकारचा दुटप्पीपणा इथं सगळं दिसून आलेला आहे. त्या निमित्ताने आम्ही जे महिलांच्या बाबतीत जे घडलंय की ज्या महिलांचे कुंकू उजळले गेले, म्हणून इथं आम्ही माझं कुंकू माझा देश म्हणून आम्ही ह्या गोष्टीवरनं आज होणाऱ्या क्रिकेट सामन्याला विरोध करत आहोत.
नक्कीच ताई, आपण बघतोय, पण मात्र मोदींनी जेव्हा पहलगाम हल्ला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूर देखील राबवलं होतं.
याचाच विसर आज मोदी सरकारला पडलेला आहे. तर जेव्हा तुम्ही म्हणताय की ऑपरेशन सिंदूर अजून चालू आहे, तर मग हा अट्टहास का? याच्यातून कोणाचे खिसे भरण्याचा प्रयत्न होतो आहे? भारत पाकिस्तान आज जो सामना होत आहे, आज आज आपल्या शहरातली किंवा देशातली जनता म्हणा दूध खुळी राहिली नाही. प्रत्येक जनतेला आज सरकारचा दुटप्पीपणा हा दिसून येतो आहे आणि कोणाचा खिसे भरण्याचा अट्टहास चालू आहे हेही जनतेला कळत आहे. जेव्हा तुम्ही म्हणता राष्ट्रप्रथम, तर राष्ट्रप्रथम तर राष्ट्रप्रथम सुरक्षितेला, राष्ट्र सुरक्षेला तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यालाच प्राथमिकता दिली पाहिजे. तर आज तुम्ही फक्त आणि फक्त सामना खेळवण्याच्या भूमिकेत आहात एक का, म्हणून आम्ही आज सर्व महिला आघाडीच्या वतीने बहिष्कार टाकतो आहे या सामन्यावर.
मात्र सामना जो आहे तो रंगणार आहे. नागरिकांना काय आवाहन करणार?
जेव्हा आपण म्हणजे देशात असं म्हटलं जातं की अ, देश की देश की पापा, देश के अ, पिताजी अ, जब वॉर रुकवा सकते हैं तो एक सामना का नाही त्यांनी थांबवू शकले? जेव्हा अ, देशभरातून इतका याच्यावर बहिष्कार टाकला जातो या सामन्यावर, तर सामना हा अ, थांबवला गेला पाहिजे होता. पण आता ठीक आहे, तर सामना होणारच आहे, तर किती जणांनी बघावा आणि किती जणांनी नाही बघावा हे लोकांच्या मनावर आहे. आणि जे कट्टर राष्ट्रभक्त आहेत ते तर हा सामना बघूच नये असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच आपण बघतो या ठिकाणी पुण्यातील लाल महाल चौकामध्ये आंदोलन करण्यात येते. एकमेकींना महिलांनी कुंकू लावून जे आहे ते कुंकू लावून आंदोलन करण्यात येते. ताई, काय सांगाल, नेमका कशाचा निषेध करताय, नागरिकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना मी निषेध करते मोदी सरकारचा, मी निषेध करते मोदी सरकारचा, ज्या मोदी सरकारने पहलगाममध्ये झालेल्या युद्धामध्ये ज्या माझ्या आया बहिणींचा जो स- माझ्या आया बहिणींनी जे आपलं एक मिनिट, एक मिनिट. मी मी जाहीर निषेध करते मोदी सरकारचा, कारण मोदी सरकार प्रत्येक घरोघर सिंदूर पाठवणार होते, मग तुम्ही प्रत्येक घरोघरी सिंदूर पाठवणार होते. आज ज्या पाकिस्तानने जो ह- हमला केला पहलगाममध्ये, तिथे ना सुरक्षा होती ना काय होती, तर जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये ज्या माझ्या आया बहिणींचा अं, सिंदूर गमावलं गेलं, नवरे गमावले गेले. विचार करा, आज तुम्ही एवढ्या आमच्या आया बहिणीच्या भावनेशी खेळताय. हा, तुम्ही त्याच अं, पाकिस्तानच्या अं, सैन्यां त्या खेळाडूंबरोबर क्रिकेट मॅच खेळत आहे, कितपत योग्य आहे? मी निषेध करते पाकिस पाकिस्तानच्या त्या आतंकवाद्यांना जो पा- पाकिस्तान देश जो पाठीशी घालत आहे त्याचा मी जाहीर निषेध करते त्या देशाचा. आणि ते तो आतंकवादी देश आहे, कायम ह्या देशाने आपल्या केले आहेत.
नागरिकांना काय आवाहन
मी नागरिकांना आवाहन करते की नागरिकांनी ही मॅच पाहूच नये, कारण जर माझ्या आया बहिणीचा सिंदूर ज्या ठिकाणी उजळला असेल, पाकिस्तानने अनेक वेळा अनेक वेळा एकोणीसशे एकोणसत्तर असो किंवा एकोणीसशे नव्याण्णव असो, ज्या ज्या वेळी या ठिकाणी आतंकवादी आले आणि हमले केले, अशा देशाच्या क्रिकेट खेळाडूंबरोबर आपल्या देशातील भारतीय क्रिकेट खेळाडूंनी जे मॅच खेळत आहेत ती मॅच कोणीच पाहू नये.
आपण बघतोय पुण्यात ठाकरेंच्या सेनेकडून महिलांकडून जे आहे माझा देश माझा कुंकू हे आंदोलन करण्यात येते. नागरिकांना देखील आवाहन करण्यात येते की ही मॅच कोणीच बघू नये, कारण मोदी सरकारचा निषेध या ठिकाणी करण्यात येतो आणि मोदी सरकार हे फक्त पैशांसाठी ही मॅच खेळवते असा आरोप देखील यांच्याकडून करण्यात आले. मात्र आता हा सामना कशा पद्धतीने रंगणार हे पाहणं देखील आता या हा सामना कसा रंगणार याच्याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष लागले. प्रियंका परदेशी, Lok Shevay Marathi, Pune.